नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालयामार्फत सफाईगार पदांची परमनंट भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे, ज्यासाठी 10 जून 2025पर्यंत तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील लोकांना 18 ते 38 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे, तर राखीव प्रवर्गातील उमेदवार 43 वर्षापर्यंत या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तुम्ही 7वी पास असाल, 10वी पास असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. 15,000 ते 47,600 प्रमाणे तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. परमनंट असं हे पद असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय चंद्रपूर यांच्या आस्थापनेवरील सफाईगार या पदासाठी परमनंट भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी मी अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये PDFच्या शेवटी दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्हाला तो व्यवस्थित डाउनलोड करायचा आहे आणि नंतर तो तुम्हाला भरून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. मित्रांनो, यामध्ये निवड यादीसाठी 4 तर प्रतीक्षा यादीसाठी 1 वॅकन्सी या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी तुम्ही बघू शकता 15,000 ते 47,600 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी अर्जाचा नमुना व्यवस्थित डाउनलोड करायचा आहे. तो व्यवस्थित भरून त्या अर्जासोबत तुम्हाला डिमांड ड्राफ्ट जोडून 10 जून 2025पर्यंत प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय, न्यायमंदिर बस स्टँड समोर चंद्रपूर या ॲड्रेसवरती स्पीड पोस्टाने पाठवायचा आहे. मित्रांनो, तुमचा अर्ज आणि डिमांड ड्राफ्ट या दोन्ही गोष्टी एका लिफाफ्यामध्ये सीलबंद करायच्या आहे आणि त्या लिफाफ्यावरती सफाईगार पदासाठी अर्ज असं स्पष्टपणे नमूद करणं आवश्यक असणार आहे. हा जो अर्ज आहे हा फक्त स्पीड पोस्टाने तुम्हाला पाठवायचा आहे. कुठल्याही प्रकारच्या साधा पोस्टने, कुरिअरद्वारे किंवा बाय हँड अर्ज स्वीकारला जाणार नाही, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, या पदासाठी सर्वप्रथम तुमची स्वच्छता आणि चापल्यता चाचणी घेतली जाणार आहे आणि नंतर मुलाखत घेऊन उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. आता पात्रता बघू शकता, या पदासाठी तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे. कमीत कमी 7वी पास असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ज्या उमेदवारांनी 10वी 12वी केलेली आहे असे उमेदवार देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र उमेदवाराला मराठी आणि हिंदी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांकडे शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामांचा तसेच शासकीय कार्यालयाचा काही अनुभव असेल तशा उमेदवारांना या ठिकाणी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 18 ते 38 वर्षापर्यंत तर राखीव प्रवर्गातील लोकांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट असणार आहे.
यामध्ये राज्य आणि केंद्र सरकारी कर्मचारी जे आहे त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची कमाल वयोमर्यादा नसणार आहे. असे उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. आता पात्र उमेदवारांच्या काही अटी या ठिकाणी तुम्ही बघू शकता. यामध्ये चारित्र्य आणि वर्तणूक तुमची चांगली असणं आवश्यक असणार आहे. तसेच उमेदवार हा करार करण्यास सक्षम असणं देखील आवश्यक असणार आहे. मित्रांनो, आता उमेदवारांसाठी या ठिकाणी बघू शकता 300 रुपये इतकं परीक्षा शुल्क सर्व प्रवर्गासाठी असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टद्वारे पे करणं आवश्यक असणार आहे. हा 300 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला डिस्ट्रिक्ट जज 1 अँड ॲडिशनल सेशन जज चंद्रपूर या नावाने काढणं आवश्यक असणार आहे. यानंतर निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम पात्र अशा उमेदवारांची या ठिकाणी स्वच्छता आणि चापल्यता चाचणी घेतली जाणार आहे. 30 गुणांची ही चाचणी असणार आहे, ज्यामध्ये 15 गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू म्हणजे वैयक्तिक मुलाखत घेतली जाणार आहे. 20 गुणांची तुमची वैयक्तिक मुलाखत असणार आहे, ज्यामध्ये 10 गुण मिळवणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण 50 गुणांची तुमची या ठिकाणी निवड प्रक्रिया चाचणी असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 25 गुण कमीत कमी मिळवणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये स्वच्छता आणि चापलता चाचणीमध्ये मिळाले एकूण गुणांच्या आधारे 1:3 प्रमाणे उमेदवारांना इंटरव्ह्यूसाठी म्हणजे वैयक्तिक मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. तुम्हाला तुमच्या अर्जासोबत फक्त डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे. डिमांड ड्राफ्ट सोडून कोणतेही कागदपत्र या ठिकाणी जोडायचे नाही, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. मात्र मुलाखतीला जाताना सर्व कागदपत्रांच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचे आहे. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे, संपूर्ण डॉक्युमेंटची देखील लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ज्या उमेदवारांनी 7वी केलेलं आहे मात्र 7वीचं गुणपत्र किंवा प्रमाणपत्र तुमच्याकडे नाही आहे, असे उमेदवार 10वी किंवा 12वीचं देखील गुणपत्रक तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या आणि मुलाखतीच्या वेळेस घेऊन जाऊ शकणार आहात, असं देखील या ठिकाणी नमूद केलेलं आहे. बाकी संपूर्ण सूचना या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला वाचून घ्यायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही तुमचा अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालूस्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन फ्युचरमध्ये केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला तुमचा अर्ज या ठिकाणी भरायचा आहे. आता अर्जाचा नमुना देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती या ठिकाणी द्यायची आहे. नंतर शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आणि ह्या अर्जासोबत तुम्ही बघू शकता हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र, हे देखील तुम्हाला भरून तुमच्या इंटरव्ह्यूच्या वेळेस घेऊन जायचं आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.